नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. ठीक आहे, तर आज म्हणजे काल ना मी ब्लॉग नव्हता टाकला, उठणं तो पण ना ब्लॉगमध्ये. हे बघा कशी बसली मी, विचार करते बिचारे ती काय करते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, ती ना तिचं वजन वगैरे कमी झालं I think, काहीतरी झालं तिला थोडंसं. थांबा मी त्या मोबाईल म्हणजे मी तुम्हाला बोलू शकेल. तिचा चेहऱ्यावर काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं है ना मावशी. तर ती काय करते, डाएट प्लॅन करते. ठीक आहे, डाएट प्लॅन लिहित होती. ठीक आहे, मी आता दाखवत नाही तुम्हाला. तर इथं लिहित होती हे इतके इतके रुपये किलो आहे, ते तितके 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 रुपये किलो आहे. आणि काय झालं मॅडम नंतर काय झालं, तिच्या बजेटच्या बाहेर गेलं. तिला काय 3000 रुपये महिना होतं आणि इतकं म्हणजे बजेटच्या बाहेर डबल टिबल झालं, त्याच्यामुळे तिथं <laughs> कॅन्सल केला. कॅन्सल केला का? बोल बोल. असं आहे म्हणजे काय डाएट करणार. ठीक आहे, म्हणजे बदाम शेक पिणार नाही, सॉरी मिल्क शेक पिणार सकाळ सकाळ. काय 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 टाकणार सांग मिल्क शेकमध्ये?
सुतोड.
टाक ना, सांग ना, <laughs> सांग लोक, सांग आमच्या ऑडियन्सला सांगा तुम्ही थोडं. सांग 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 की.
तुम्ही मला पैसे पाठवा.
<laughs> सांग, जाऊ दे, टाइमपास करू.
दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये पैसे टाकायचे.
<laughs> पैसे नाही रे, सांग. तर दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये केळी, काय काय आणखी खारीक, खजूर, बदाम, काजू, हनी म्हणजे मध आणि पीनट बटर टाकायचं, त्याला ग्राइंड करायचं आणि ते प्यायचं.
पीनट बटर म्हणजे काय रे?
पीनट बटर म्हणजे ते असतं शेंगदाण्यापासून बनवलं, कच्च्या शेंगदाण्यापासून बनवलं. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे तेच आपण घरी पण बनवू शकतो. पीनट बटर म्हणजे शेंगदाणे टाकायचं मिक्सरमध्ये भाजायचे, म्हणजे चांगलं पेस्ट करायचं, म्हणजे त्यातनं एकदम तेल निघलं पाहिजे, मग ते पीनट बटर होतं त्याचं.
ओ.
पीनट म्हणजे शेंग, कसे शेंगदाणा, आणि बटर म्हणजे बटर.
I C. शेंग.
<laughs> त्याला बटर होईपर्यंत पीनटला असं गुर्र करायचं.
किती हुशार आहे रे, शांत बसतो बरं. इथं टेन्शन आले मला.
कशाच टेन्शन आलं?
माझ्या तोंडावर टेन्शन दिसतंय का?
नाही दिसत, तर तोंडावर फोड दिसत, पिंपल दिसतंय.
तू ग बरं, कुठं एक तरी आहे का?
दिसतंय. तर गाईस काल लाईव्ह आलतो आम्ही आणि लाईव्हला खूप जण बोलले की काल व्हिडिओ का अपलोड नाही केला, काल ब्लॉग का नाही अपलोड केला. तर आम्ही काल गेलतो बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही समुद्रात गेलतो मच्छी मारायला, मच्छी पकडायला.
ए गप्प आहे, काय पण नको ग बाता मारू.
मी कशामुळे हे बोललो माहिती का, पुढं मला समुद्र दिसलं त्याच्यामुळे म्हणलं.
ए, मच्छी मारायला गेलो, मच्छी मारायला. बरं मला ना साडी घातली होतो काल, साडी.
<laughs> आता बघा, हे बघा पुढे साडी आहे त्याच्यामुळे ती बोलली साडी. मी पुढे समुद्र आहे त्याच्यामुळे मी बोललो मच्छी मारायला, म्हणजे पुढे साडी.
बरं मला ना साडी घालून गेलो होतो मच्छी मारायला.
बरं म्हणा साडी घालून गेलो पैसे आणायला.
तुम्हाला नसेल समजलं, जाऊ द्या, ते आमच्या विषयी आमचा ते तुम्हाला समजलं असेल तर कमेंट करून सांगा.
समजलं.
इतकं किती हुशार आहे बघू आम्ही. गाईज, वैभव गेला वॉशरूम मध्ये आणि तुम्हाला दाखवते मी काय करतोय तो वॉशरूम मध्ये. आवाज येतोय का आवाज? तुम्हाला आवाज येत असेल बघा त्याचा. लाईट भाई, दिवस आहे आणि लाईट चालू करून जातोय. तुला लाज वाटते का रे? ए दरवाजा उघड, दरवाजा उघड. <laughs> मोबाईल का बघतो?
संडास येत नाही, नाही बघितलं.
तुला मी जेवण करायला बोलावलं होतं. सण काय करतो काय माहिती आतमध्ये.
त्याला मी म्हणलं जेवण करू आपण, थांब म्हणला येतो आणि बसला आतमध्ये जाऊन, ते पण मोबाईल बघत. तुम्हाला आवाज येत असेल. एक दिवस नाही, दररोजचं दररोजचं त्याचं फिक्स आहे. तो कधी पण जाऊ दे, किती पण अर्जंट असू दे, रात्री मला झोपायचं असतं, मग मी म्हणणार मला आधी जाऊ दे, तर नाही, तो नाही जाऊ देणार. तो एक तास मोबाईल बघत बसणार, नंतर बाहेर येणार, नंतर झोपणार आणि आता पण तेच करणार.
काय काय गाईज, मला हागू पण देत नाही पीसफुली, थोडं शांतपणे.
आलात का सर बाहेर? गप्प आहे घाणेरड्या.
छी तू छी छी, हात लावू नको मला.
कसं वाटलं तुला?
छी, काही पण कशी बोलते.
खातो.
जेवायला घेते काय तिकडे? जेवायला काय दाखव, थांब इथे दाखव इकडे. हे बघा इकडे किती पातळ भाजी केली.
मी त्यामध्ये पाणी टाकलंय, नंतर पाणी काढून टाकलंय आणि नंतर टाकले.
अरे देवा, ह्याच्यामध्ये खारट झाली.
म्हणजे यामध्ये खूप जास्त खारट झाले, म्हणजे यामध्ये खूप जास्त मीठ पडलंय.
हे बघा भाजी आहे मुगाची आणि बटाट्याची आणि मिरचीची, काय काय टाकलं काय माहिती.
काय झालंय काय माहित.
इकडे चपाती आहे की भात आहे मस्तपैकी भात आणि श्रीखंड आहे.
मला जेवढं फ्रीजमध्ये दिसलं तेवढं मी टाकलंय. हा हा, दाखव बाबा, दाखव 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 दाखव.
आम्ही रात्री आणलेलं थोडंसं, थोडंसं नाही, पाव किलो आणलं होतं. श्रीखंड खूप महाग आहे गाईज, 80 90 ना 90 रुपये पाव किलो, 90.
90.
पण खूप छान होतं यार, खूप छान आहे ना.
पण ते खूप थोडं तुम्ही खाणार आहे सगळं का रे?
गप यार, तू काय बोलतोय?
बाबा कसं असतंय रे तुझं?
मला खायचं पण आहे ना.
चल गरम कर भात.
मुलगी सुटली नाही, मुलगा मुलगी एक समान ना, मुलगा मुलगी एक समान.
ए भाई, मी मोठी आहे, कळालं? माझं ऐकायचे, माझ्या ऑर्डर्स फॉलो करायचे सगळ्यांनी, माझ्या ऑर्डर्स फॉलो करायचे. मी मोठी आहे.
तुला कळतं का ऑर्डर काय असतं कळतं का?
शहाणपणा दाखवायचं नाही, शहाणपणा. तुझं तोंड असतं ऑर्डर. हां बघा आता कसं, बघा हे म्हणतात ऑर्डर फॉलो करणे. काय आणलंय? आणलं जेवायला. चल
नीट धरू आधी कॅमेरा, कॅमेरा पकडायची अक्कल नाही.
सॉरी ब्रो, जा. हे बघा सगळं जेवायला घेतो, जेवायला वाढतो, ताट वाढतो, याला म्हणा ऑर्डर फॉलो करणे. हा ना, हे बघा. हा चला तर आता काय करणार तुम्ही?
पाणी
पाणी घ्या, ताट घ्या, मला पण एक ताट आणून द्या.
हे बघा श्रीखंड घे, श्रीखंड हे आणली.
पकडे आमचं श्रीखंड स्पून
आता चालू झाली आमची वाटणी. भाई, ए भाई, हा बाबा हा, मला बघू द्या, मला बघू द्या.
हाफ हाफ करतो मी, ठीक आहे. हाफ हाफच बाबा.
माझं हे इकडं कमी पडलंय. हा इकडं कमी पडलंय, कमी पडलंय बाबा, कमी बरं का तुला सांगते मी, नाही मार खाशील.
कोणत्या अँगलने कमी दिसतोय? कोणत्या अँगल? बरं ते मी घेतो, ठीक आहे. बस.
हा चमचा दे मला आणि डबा पण दे मला.
अय दिदे नको, तुझं लागतंय मला, नको त्याच्यामध्ये घाण अडकते.
सॉरी.
तू कसा कॅमेरा पकडतीस ग, असं वाकड का करतेस? गाईज नख बघा किती घाण आहे तिचे वाढलेले. धर.
स्वच्छ आहे, स्वच्छ. ऐक हा, डब्बा राहू दे तसंच, आपण नंतर चाटून खाऊयात. आता ते राहू दे.
तू चमचा दे ना, चमचा
नाही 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 नाही, चमचा मोठा का डब्बा मोठा? हे बघा ह्याला जास्त येते डब्बा.
आणि खा गपचूप खा.
नाही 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 नाही, मी खाल्लंच नाही, मी खाल्लंच नाही.
तू मगाशी पण खाल्लेले, रात्री पण खाल्लं होतं.
मला माहितीच नाही चिकन कधी आणलं म्हणून.
बरं जास्त नको नाटकी करू, कर जेवण स्टार्ट. मला जेवायचं, भूक भूक लागली, मला काम आहे खूप.
भिकारा कुठला.
मी घेते, थांबा, व्हिडिओ बंद करते.
मॅडम, किती वेळ लागेल तुम्हाला जेवायला सांगू शकाल का?
तुला काय प्रॉब्लेम आहे का?
नाही, तुम्ही जेवला, तुम्ही रवण पण करायचं आणखीन तुम्हाला. रवण कसं करायचं दाखवा मला. <laughs> छी. किती घाण केलंय ते.
पर्सनल गोष्टी दाखवता नको.
आणि मी हाकताना दाखवतो ते कशी. छी. मॅडमला लागलं आहे काम गाईस. हे बघा मॅडम, कशा आहात तुम्ही?
तू गप्प बरं इधर. हा.
छी, आहे बघा भेंडी. थांब, दाखव दाखव गाईजला. गाईज, भेंडी किती घाण झाली तरी पण फ्रीजमध्ये करते. काय करते भेंडी तुझी? आता हाजरी घेतो थांब मी. किती घाण झाले फ्रीज, किती घाण झाले तुम्ही बघा. दाखवू गाईजला. हे बघा, हे बघा.
तू कर ना, तू कर ना.
काही पण आहे गाईज, काही पण ठेवले, काही पण सगळ्या कॅरी बॅग मध्ये.
अरे मी काय म्हणते, तू कर.
तुला कसलं आणलंय मग?
पागल फिगल आहे का मी? काय कामाची का बाईक आहे का?
कामवाली बाई आहे तू, कामवाली बाई नाही.
लाज वाटते का?
कामवाली बाई मेरी कामवाली, कामवाली बाई नाही. हे बघा चवळीच्या शेंगा बघा वाळ्यात. हे बघा, ही चवळी शेंगा बघा, हे बघा कुडकुड आवाज.
हे बघ, चवळीच्याच नाही तुला मी गवारची शेंग दाखवते. हो बघ, मिरची पण दाखवते. अजून काय दाखवू? मी काय भेटे का तुला? तू काय माझा बाप लागून गेलास का?
कुडकुड हे बघा, कुडकुड वाजते, कुडकुड. हे बघा, मी आणली होती हिरवी अशी लसलसीत आणली टवटवीत, आणि भाजी नाही करायची, नुसतं वाळवायची. नुसतं, वैभव भाजीला काहीतरी आण, वैभव माळव आण, वैभव हे आण, वैभव ते आण. आणि फ्रीज आणून फ्रीजमध्ये आणून ठेवलं, काय करायचं, वाळवून टाकायचं.
हे
दिवसभर घरी असते गाई.
हा मग कामच करीत बसू मी?
तुझे लक्ष नाही का ते? लक्ष.
कामच करीत बसू का?
लक्ष.
अरे मी कामच करीत बसू का?
हा,
दिवसभर घरी म्हणजे का मी कामाला बसले का?
मग काय असते?
आराम करायला.
आराम करते दिवसभर.
काय बघ, काय काय गबस बाबा.
काय? काय काय काय?
तू करायचं, तू पण 12 वाजता घरी असतोस.
मला काम असते ना.
हो, काय काम
फ्रीज आधी बंद करीत हे करायच्या आधी.
झोप.
आणि हे बघा इतकं राडा, हे बघा सगळा. ते काय बोलतात, किचन मध्ये नुसता राडा केला.
काय बोलतात?
आज व्हिडिओ बनवत होता, आम्हाला शॉर्ट बनवत होते. कधी बनवायचं होतं? कधी बनवायचं होतं? ऐ, ऐ, ऐ. येडी पिढी झाली का रे तू? आणि तुम्हाला मी हे दाखवतोय, हे बघा खाली किती राड आहे.
ते तुझं आहे, ते तुझं आहे.
आणि कपाटामध्ये पण सगळं राडच आहे. हे बघा गाईज. अयो लागले ते मला. त्या दिवशी साडी घातली होती, साडी आणि घडीच नाही घातलेली. तुम्ही व्हिडिओ पाहिले ते कुठले गेलतो आपण इस्कॉनला, अंधेरीला, त्या साडीची घडी नाही घातली. तसं मी कुर्त्याची पण घडी नाही घातलेली. नाही घातली होती मी, उकलली आता घातली होती.
ए, जास्त शहाणपणा जाऊ नको, पचका होत असते.
मी किती येणार आहे रे? मी शहाणाच आहे. ओके गाईज, काय होतं माहिती का, 2 मिनिटात पाऊस होते, 2 मिनिटात बंद होते, 2 मिनिट पाऊस होते, 2 मिनिटात बंद होते, है ना?
होय ना.
थांब मी दाखवतो. हे बघा कामाली बाई आतमध्ये आतमध्ये आली ते सगळं पुसा.
माझी इज्जत काढू नको, कळालं का?
तुझी इज्जतच नाही. हे बघ.
शांत बस जरा.
हे बघा कसं ठेवलं, हे बघा मिरची बघा कशी ठेवली, कशी ठेव. हे बघा, हे बघा इथं एक 2 3 मिरची, हे 2 3 मिरची.
ठेव. इकडं बघ.
झालं शांत तुझा.
हा, टाका. हा हा माझा बोका शांत. हे बघा, थांब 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 थांब, दाखव. इथं एक मिरची ठेवली, इथं एक मिरची, इथं दोन तीन मिरच्या, इथं आणि बटाटी कुठे ठेवली बघा. हे बघा बटाटी इथं, ठीक आहे.
हो.
आणि काय दाखवू? हे बघा बटाटी, हे बघा एक बटाटी इथं. आणि काय दाखवू?
अरे त्यांची आणि ह्यांची भांडणं होत
हा एक तूप इकडं आणि एक तूप इकडं दाखवू ना, एक तूप इकडं.
अरे त्यांची आणि ह्यांची भांडणं होतात, मग त्यांना वेगवेगळं ठेवावं लागतं.
गाईज चटणी पण फ्रीज मध्ये. चटणी कोण ठेवतं फ्रीज मध्ये?
ते कुठे दुसरं बटाट त्यांना सोबत ठेवून जमत नाही बाबा, त्यांचं भांडण होतंय नाही का असं.
वर आहे थांब.
म्हणजे
आणि हे बघा, हे बघा, हे स्क्रब ते पण फ्रीज मध्ये. एक टाइमला यूज कर ना.
सगळ्यांचा विचार करावा लागतोय बाबा.
हे बघा आतमध्ये ते किती घाण आहे इकडे फ्रीजर मध्ये.
ते मिरची
हे बघा इकडे एक मिरची. वा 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 वा.
अगं तिथं ठेव नाही, खराब झाली वाटली ती.
हे बघा गाईज, हे बघा, वा वा.
म्हणून म्हणते कामवाली बाई बघ माझ्या नाही करणं.
एक आहे की कामवाली बाई, आणि किती पाहिजे ना?
अरे बाबा माझ्या नाही करणं होत. अजून एक बघ भांड्याला, भांडे धुण्याला बघ, मी स्वयंपाक करतो.
नाही बाबा, बजेट नाही आमचं, बजेट नाही एवढं.
भांडे धुण्याला बघ बाई, मी स्वयंपाक करतो.
जसं की तुम्ही पाहू शकता माझी आंघोळ झालेली आहे आणि ही बघा भांडीवाली बाई भांडी घासत आहे.
तू काय रे माझं सगळं रेडी करायला?
दीदी भांडी घिसो, भांडी घासो, बर्तन घिसो, फटाफट फटाफट.
एकदा भांडी घासन कुठं हे करन ते करन कुठं.
दीदी आपको पेमेंट नहीं मिलेगा इस मंथ का.
मत करो, मुझे क्या भीख लगी है क्या?
दीदी आपका 1000 रुपए कट. 1000.
मैं क्या आपको भीख मंगी दिख रही हूँ?
आप भीख मंगी हो. ये देखो भीख मंगी, देखो पीछे से लग रही है भीख मंगी. घिसो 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 घिसो, ओए चलो चलो चलो. ये देखो दीदी ने पोछा वगैरह मार लिया, अभी थोड़ा घर अच्छा लग रहा है, ठीक है. अब बर्तन घिसना है, ठीक है, घिसो फटाफट. हम लोग को वीडियो बनाना हो गया.
अरे हो गया,
अरे वाह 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 वाह, ये देखो दीदी ने बर्तन सब हो गए, देखो बर्तन हो गए.
निकालो 1000 रुपए.
ओए.